नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, शिवकालीनपासून आपल्या मराठी माणसाची पहिली आवड आणि पहिली पसंत ती म्हणजे pithla bhakri. मराठी माणसांचा म्हणसाल तर अतिशय जिव्हाळ्याचा विषय. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ दुकानामधलं आहे. हरभऱ्याची डाळ दळून आणली तर ते पीठ मात्र उत्तमच. पीठ मी छान चाळून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालते आणि मिक्सरने बेसन पीठ फेटून घेते. गुठळ्या ठेवायच्या नाही. पिठलं करण्यासाठी असं बेसन पीठ पाण्यात फेटलं की पिठलं झटपट आणि गुठळ्या न होता होतं. हे पहा, बेसन पीठ मला दाटसर वाटत आहे म्हणून मी थोडंसं अजून पाणी घालून घेते. थोडंसं म्हणजे एक ते दोन चमचे मी पाणी घालून घेतलं आहे. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्सरने फेटून घेते. बेसन पीठ आपल्याला पातळ करायचं आहे. हे पहा, बेसन पिठामधल्या सर्व गुठळ्या मी मोडून काढल्या आहे. इथे मी एक कांदा बारीक कापलेला घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. दीड चमचा अद्रक लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता मी गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच सुरुवातीपासून लो ठेवते, म्हणजे कढई तापली तरी नॉर्मलच तापेल. हे पहा, मी कढई गॅसवर ठेवली आहे. आता थोडीशी नॉर्मल गरम करून घेते. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. रोजच्या पळीने जे तेल घेतो त्याच पळीने मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता एक बारीक कापून घेतलेला कांदा घालून घेते आणि तेलामध्ये चांगला परतून घेते. कांदा आपल्याला कच्चाही ठेवायचा नाही आणि करपवायचाही पण नाही. आपल्याला लाईटली ब्राऊन रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याचा रंग छान चेंज झाला आहे. आता अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेते आणि ठेचा चांगला परतून घेते. ठेच्याचा कच्चापणा नाहीसा करायचा आहे. आता अर्धा चमचा हळद घालून घेते आणि हळद चांगली तेलामध्ये परतून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे, तीही मी तेलामध्ये चांगली परतून घेत आहे. जशी जशी मी तेलामध्ये हळद आणि कोथिंबीर परतते तसं तसं कांद्याचा रंग चेंज होत चाललेला आहे. छान पिवळसर रंग आलेला आहे. आता फेटलेलं बेसन पीठ घालून घेते. बेसन पीठ घालताना थोडं थोडं घालून घ्यायचं, म्हणजे कढई गरम असल्यामुळे त्याच्या गुठळ्या होत नाही. डायरेक्ट जर तुम्ही घातलं तर त्याच्या गुठळ्या होतील आणि मग त्या मोडून काढायला खूप जड जाते. आता वाटी धुवून मी ते पाणी कढईमध्ये घालून घेतलं आहे. आता सर्व साहित्य पाण्यामध्ये एकत्र करून घेते आणि थोड्याफार ज्या गुठळ्या असतील त्या मी मोडून काढते. हे पहा, मला बेसन पीठ थोडंसं जाडसरच वाटते. अजून एक वाटी मी पाणी घालून घेतलं आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा पळीने चांगली फेटून घेते. माझ्यासारख्या पळीचा उपयोग करा, म्हणजे बेसन पीठ फेटायला जास्त जड जात नाही, छान फेटलं जातं. हे पहा, बेसन पीठ चांगलं फेटलेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिट वाफ काढते, म्हणजे बेसन पीठ चांगलं शिजलं जाईल.
हे पहा, इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि पुन्हा एकदा बेसन पीठ हलवून घेते. हे पहा मंडळी, वाफ दिल्यामुळे बेसन पीठ चांगलं फुललेलं आहे. इथं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. इथं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत गरमागरम पिठलं सर्व करते आणि त्यासोबत तोंडी लावायला कांदा ठेवला आहे. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल.